हॅलो फ्रेंड्स, मी सुवर्णा Vira Fashion Designer या चॅनलवर आपलं सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर आपल्याला आज या व्हिडिओमध्ये
ही 40 इंच साईजची कटोरी तयार केलेली आहे. तर आपल्याला आज ह्या व्हिडिओमध्ये साध्या कटोरीपासून डबल कटोरी कशी तयार करायची आहे ते बघायचं आहे.
त्याच्यासाठी आधी आपल्याला कटोरीचे टक्स मारून घ्यायचे आहेत. ही मोठ्या साईजची कटोरी आहे, तर त्याच्यासाठी आपल्याला आपण किती इंचाची कटोरी घेतलेली आहे ते आपल्याला आधी इथं मी अर्धा इंच पाव इंच इतकं अंतर सोडलं आणि त्याच्यानंतर मी गोल बाजू इथं पाव इंच इतकं अंतर सोडत मी दोघंही बाजूंना शिलाई मार्जिन सोडून आपली कटोरी किती इंचाची आहे, तर ही कटोरी आहे 6 इंचाची, तर मी 3 इंचावर इथं खून करून घेत आहे.
आपण दोघीही बाजूंना कटोरी वाढवण्यासाठी 1.5-1.5 इंच इतकं अंतर घेतलेलं आहे, तर ते इथं बरोबर आलेलं आहे.
मोठी साईज असल्यामुळे आपल्याला हा उभा टक्स 2.5 इंचाचा न घेता हा आपल्याला 2.75 इंचाचा घ्यायचा आहे आणि अशा पद्धतीने खुणा करून हा टक्स आपल्याला मारून घ्यायचा आहे. आधी
आपल्याला ह्या व्हिडिओमध्ये डबल कटोरीची कटिंग न करता साध्या कटोरीपासून डबल कटोरी कशी बनवायची आहे हे अगदी सोप्या पद्धतीत सांगणार आहे.
अशा पद्धतीने टक्स मारून घेतलेला आहे. तर त्याच्यानंतर आपल्याला इथं ही गोल बाजू आहे ती पूर्ण मोजून घ्यायची आहे. तर ती आलेली आहे 9 इंच आणि पुढे 4 पॉइंट आपल्याला त्याचा मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने मध्य सेंटर काढून ते आलेला आहे 5 इंचाला 2 पॉइंट कमी 4.75 इंच. तर मी हे पूर्ण मोजून घेतलं आणि त्याचा मध्य सेंटर काढून घेतलेला आहे. मध्य सेंटर नंतर आपल्याला 1 इंच खाली अशा पद्धतीने खून करून घ्यायची आहे आणि त्याच्यानंतर आपण इथं इकडच्या बाजूला आहे हुकच्या बाजूला अशा पद्धतीने खून करून इथंही आपल्याला मध्य सेंटर काढून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला हा पॉइंट आणि हा पॉइंट आपल्याला मिळवून घ्यायचा आहे.
शिलाई करत असताना काळजीपूर्वक आपल्याला कुठेही पॉइंट हा येऊ द्यायचा नाही, परफेक्ट असा गोल आकार करून घ्यायचा आहे.
जिथं आपण मध्य सेंटर काढला त्याच्यापासून 1 इंच खाली जाऊन
जिथून आपण 1 इंच खाली गेलेलो आहोत तर तो पॉइंट लक्षात ठेवत आणि दुसऱ्या बाजूचा मध्ये सेंटरचा पॉइंट लक्षात ठेवत अशा पद्धतीने आपल्याला बरोबर खुणा करून घ्यायच्या आहेत आणि मग शिलाई करायची आहे.
तर मी अशा पद्धतीने खून करून घेतलेली आहे. इथून आपल्याला अशा पद्धतीने शिलाई करून घ्यायची आहे. शिलाई करत असताना आपल्याला एक ही महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवायची आहे. तर ह्या बाजूला आपल्याला पाव इंच इतकं मार्जिन पकडत इथपर्यंत जायचं आहे, जिथं आपला टक्स येतो ह्या पॉइंट पर्यंत. इथं आपला हा टक्सचा पॉइंट आहे, इथपर्यंत आपल्याला पाव इंच इतकं मार्जिन अशा पद्धतीने पकडत इथं एक पॉइंट इतक्या अंतरापर्यंत यायचं आहे. आणि नंतर इथं आपल्याला इकडच्या बाजूला जिथं गोल बाजू आहे तिथं आपल्याला एक पॉइंट इतकं मार्जिन पकडत शिलाई करून घ्यायची आहे.
आपण जशी खून करून घेतलेली आहे तिथंच आपल्याला बरोबर शिलाई करायची आहे. जिथं आपला उभा टक्स आहे तिथं आपल्याला थोडा गोल आकार करून शिलाई करून घ्यायची आहे, म्हणजे पॉइंट येणार नाही.
अशा पद्धतीने मी इथं पाव इंच इतकं अंतर सोडलेलं आहे आणि त्याच्यानंतर पुढे मी एक पॉइंट इतकं अंतर अशा पद्धतीने शिलाई करून घेतलेली आहे. इथं फक्त एक पॉइंट इतकं अंतर सोडलेलं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला इथं प्रश्न पडला असेल तर हा पॉइंट इथं खाली येत असतो, तर तो आपल्याला कशा पद्धतीने करून घ्यायचा आहे. तर इथं आपल्याला हा पॉइंट यायला नको, याच्यासाठी इथून अशा पद्धतीने सरळ रेष ओढून घ्यायची आहे आणि मग आपल्याला शिलाई करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने इथं आपल्याला ह्या टक्स पासून अशी तिरकस रेष मारून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने मी Katori Blouse साध्या कटोरीपासून डबल कटोरी ही तयार करून घेतलेली आहे. छान अशा पद्धतीने इथं तुम्ही बघू शकता, छान असा पफ तयार झालेला आहे, कुठेही पॉइंट हा आलेला नाही. तर एक महत्त्वाची गोष्ट अशी की आपल्याला 28 साईज असली किंवा मग 40, 32, 34 कोणतीही साईज असली तर आपल्याला डबल कटोरीची कटिंग करता येत नसेल तर त्याच्यासाठी ही खूप छान अशी ट्रिक आहे. तर मी अशा पद्धतीने डबल कटोरी ही तयार करून घेतलेली आहे. दुसऱ्याही बाजूची मी अशाच पद्धतीने करून घेत आहे.
तर मी दुसऱ्याही कटोरीला त्याच पद्धतीने खुणा करून घेत आहे आणि मग आपल्याला त्याचा मध्ये सेंटर काढून त्याच्या मध्ये सेंटरपासून खाली 1 इंचावर एक पॉईंट देऊन घ्यायचा आहे आणि तोच पॉईंट लक्षात ठेवत आपल्याला बरोबर दुसऱ्या बाजूला खून करून घ्यायची आहे. अशा पद्धतीने मी दुसऱ्याही बाजूची सर्व खुणा करून त्याची शिलाई करून घेत आहे. जर तुम्हाला अशा पद्धतीने डबल कटोरीची कटिंग जर करता येत नसेल तर ही अगदी साधी सोपी अशी पद्धत आहे आणि ह्याच पद्धतीने तुम्ही कोणतीही साईज असली तर त्या कोणत्याही साईजची ह्याच पद्धतीने तुम्ही डबल कटोरी तयार करू शकता. परंतु शिलाई करत असताना बरोबर जिथं पॉईंट येतो तिथं पॉईंट न येऊ देता गोल आकार करून घ्यायचा आहे. जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट्स करून मला नक्की कळवा. अशा पद्धतीने मी बरोबर जिथं आय हुकच्या बाजूला 0.75 इंचाचा टक्स घेतला आणि दुसऱ्या बाजूला आपण मध्ये सेंटरपासून जिथं 1 इंचावर खाली खून केलेली आहे तो पॉईंट लक्षात ठेवत अशा पद्धतीने मी बरोबर शिलाई करून घेत आहे. जिथं वरच्या मध्ये सेंटरला बरोबर पॉईंट न येतो त्या गोल आकार करून घेतलेला आहे आणि हळूवारपणे अशा पद्धतीने मी शिलाई करून घेतलेली आहे. नंतर आपण जिथं उभा टक्स दिलेला आहे तिथं मी अशा पद्धतीने खून करून घेतलेली आहे आणि त्याच्यावरती आपल्याला बरोबर अशी शिलाई करून घ्यायची आहे. म्हणजे टक्सचा पॉईंटही जातो आणि गोल अशी छान कटोरी तयार झालेली आहे. तर मी अशा पद्धतीने साध्या कटोरीपासून कुठेही कटिंग न करता डबल कटोरी तयार करून घेतलेली आहे. तुम्ही ते कोणत्याही साईजची कटोरी तयार करू शकता. तर तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.